सह्याद्री दुधार पशुखाद्य, हमखास दुधात वाढ. होय, आम्ही देत आहोत विश्वासाची हमी. रिझल्ट न आल्यास नुकसान आम्ही सहन करू. सह्याद्री ॲग्रोवेटच्या तमाम शेतकरी बांधवांसाठी खुशखबर घेऊन येत आहोत. सह्याद्री ॲग्रोव्हेट दुधार पशुखाद्याच्या प्रत्येक बॅग खरेदीवर 5 ते 100 रुपयापर्यंत हमखास कॅशबॅक कुपन. दुधार पशुखाद्याच्या प्रत्येक बॅग मध्ये हे कुपन उपलब्ध आहे. कॅशबॅक प्राप्त करण्याची पद्धती: कुपनवरील QR code आपल्या फोन पे किंवा गुगल पे ने स्कॅन करा. स्कॅन केल्यानंतर ओपन लिंक अशी सूचना येईल, त्या लिंकवर क्लिक करा. लिंकवर क्लिक केल्यानंतर समोर दिसणाऱ्या चौकोनात आपला नंबर टाका आणि गेट OTP वर क्लिक करा. OTP आल्यानंतर 6 अंकी असणाऱ्या चौकोनात तो OTP टाका. OTP टाकल्यानंतर आपणास किती रुपये कॅशबॅक मिळाली आहे ते दिसेल. नंतर दिसणाऱ्या ट्रान्सफर टू बँक वर क्लिक करा. त्यानंतर प्रोसीड बटनावर क्लिक करा. अशा प्रकारे आपल्या स्क्रीनवर पे आउट सक्सेसफुल असा मेसेज दिसेल आणि आपल्या बँक खात्यावर आपली रक्कम जमा झालेली दिसेल. त्याचबरोबर 31 ऑगस्ट 2025 पर्यंत माइलस्टोन रिवॉर्ड्स ऑफर देखील मिळेल. शेतकरी बांधवांनी दुधार पशुखाद्याच्या 10 बॅग खरेदी केल्यास 10व्या बॅगचे कुपन स्कॅन केल्यानंतर ₹200 लगेच कॅशबॅक मिळेल. 20 बॅग खरेदी केल्यास 20व्या बॅगचे कुपन स्कॅन केल्यानंतर अजून ₹200 कॅशबॅक मिळणार. 30 बॅग खरेदी केल्यास 30व्या बॅगचे कुपन स्कॅन केल्यानंतर अजून ₹200 कॅशबॅक मिळणार. आजच सह्याद्री दुधार पशुखाद्याची खरेदी करा आणि या ऑफरचा लाभ घ्या. अधिक माहितीसाठी संपर्क 9607646464.